आज कामती कापसा इथं आलो आहे, तर ह्या साईडला बिया दोन तीन दिवस टाकत चाललं आहे. अशी ओसाड जागा इथं आहेत, इथं असं भिरकावून लावली आहे सगळ्या की आमाप झाडं येतील. दहा टाकू त्या एक जगेल. तर सगळ्यांनी सगळ्यांनी प्रयत्न करा, नक्कीच काहीतरी उपयोगी पडेल पुढच्या पिढीला. या आपट्यांच्या बिया सायकलिंग करता करता पूर्ण हायवेला टाकत टाकत जायच्या. एक लाख बियांचं टार्गेट आहे, तसे म्हणजे दहा हजार बिया टाकून झालेल्या आहेत. ज्या बिया मिळतील त्या टाकत जायच्या त्या. आता काल मला रस्त्यात जाताना चार पाच काजूच्या बिया मिळाल्या, त्या पण उचलून लगेच टाकल्या त्या, जेणेकरून त्याचा प्रचार चांगला होईल आणि ज्याला शक्य तरी करा असं साईड साईडनी गा रस्त्याच्या जाऊन बिया आजूबाजूला टाकलात तर प्रत्येकाने अशा टाकल्या बिया तर झाडं वाढायला वेळ लागणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.